माननीय श्री दत्तात्रय भरणे यांची कृषिमंत्रीपदी वर्णी, तर माननीय श्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे क्रीडा व युवा कल्याण विभागाचा पदभार. राज्याचे नवीन कृषी मंत्री माननीय श्री दत्तात्रय भरणे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार अधिसूचना. अधिसूचना सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मॅडम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई four zero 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 three two, दिनांक एकतीस जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासन कार्यनियमावली क्रमांक शाखा नि दोन हजार चोवीस, प्रकरण क्रमांक शहाऐंशी रवका एक. महाराष्ट्र शासन कार्यनियमावलीच्या नियम पाचच्या तरतुदीस अनुसरून महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्या सल्ल्यावरून याद्वारे शासकीय अधिसूचना सामान्य प्रशासन विभाग क्रमांक शाखा नि दोन हजार चोवीस, प्रकरण क्रमांक शहाऐंशी एक रवका एक, दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस यामध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करीत आहेत. उक्त अधिसूचनेमध्ये एक. नोंदणी क्रमांक बावीसमध्ये श्री दत्तात्रय गिरिजाबाई विठोबा भरणे यांच्या नावासमोरील स्तंभ दोनमधील विभाग किंवा त्याचे भाग या शीर्षकाखाली क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ या मजकुराऐवजी कृषी हा मजकूर दाखल करण्यात येईल. दोन. नोंदणी क्रमांक पंचवीसमध्ये ॲड. माणिकराव सरस्वती शिवाजी कोकाटे यांच्या नावासमोरील स्तंभ दोनमधील विभाग किंवा त्याचा भाग या शीर्षकाखाली कृषी या मजकुराऐवजी क्रीडा व युवा कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ हा मजकूर दाखल करण्यात येईल. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. मनीषा वर्मा, शासनाच्या अपर मुख्य सचिव.